भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव आयुष हरबाजी श्रावनकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा पहिला अनुभव, आमचे मार्गात येण्याचे कारण व मार्गात आलेला दैवी शक्तीचा अनुभव सादर करीत आहे. आमचा एक छोटासा कुटुंब आहे. त्यामध्ये माझे वडील, माझी आई आणि आजी आजोबा होते. माझ्या आईवडिलांच्या लग्नाला 9 वर्षे पूर्ण झाले होते, पण त्यांना अपत्य प्राप्ती झाली नव्हती. माझे वडील डॉक्टरकडे जायचे व औषधी घेऊन वापस यायचे, परंतु त्यांना काहीच आराम झाला नाही. तसेच माझ्या वडिलांनी मुलं व्हावे यासाठी राजोली, कोढी या गावी जाऊन बाहेरील उपाय सुद्धा करण्याचा प्रयत्न केला, परंतु काहीही फायदा झाला नाही. मग शेवटचा उपाय म्हणून माझ्या वडिलांनी 2001 या वर्षी परमात्मा एक मार्ग स्वीकारण्याचा निर्णय घेतला. मार्गदर्शकांच्या घरी जाऊन मार्गदर्शकांनी सांगितल्याप्रमाणे घरी असणाऱ्या संपूर्ण देवी देवतांच्या मूर्ती व प्रतिमांचे विसर्जन करून तसेच घराची साफसफाई करून 3 दिवसांचे कार्य केले. नंतर 7, 11, 21 दिवसांचे याप्रमाणे कार्य सुरू ठेवले व सोबतच डॉक्टरी उपचार पण सुरू ठेवला. डॉक्टरांनी माझ्या वडिलांना 1 वर्ष औषध घ्यायला सांगितले, परंतु त्यामुळे सुद्धा समाधान मिळत नव्हते. नंतर माझ्या वडिलांनी डॉक्टरांच्या सांगितल्याप्रमाणे आईच्या गर्भपिशवीची धुलाई केली. कारण डॉक्टरांचे म्हणणे होते की गर्भपिशवीमध्ये काहीतरी समस्या असेल म्हणून मुलं होत नसावे. परंतु यामुळे सुद्धा समाधान मिळाले नाही. असे करता करता 2 वर्ष निघून गेले. नंतर माझ्या वडिलांनी मार्गदर्शक काकाजींकडे जाऊन आपली समस्या सांगितली. तेव्हा श्री लक्ष्मणजी कडू काकाजी हे मार्गदर्शक होते. त्यांनी माझ्या वडिलांचे म्हणणे समजून घेतले व त्यांनी तुमचे कार्य सुरू आहेत काय असे विचारले. त्यावर माझे वडील हो म्हणाले व माझ्या वडिलांनी डॉक्टरी उपचार पण चालू आहे असे सांगितले. तेव्हा काकाजींनी मार्गदर्शन केले की डॉक्टरी उपचार बंद करा आणि पुढील कार्य सुरू ठेवा. घडविणारा तो परमेश्वर आहे, त्याला काय घडवायचे आहे तो बरोबर घडवेल. म्हणून मग डॉक्टरी उपचार बंद करून फक्त कार्य करण्याचा निर्णय घेतला. नंतर काकाजींनी सांगितल्याप्रमाणे माझ्या वडिलांनी औषध बंद करून कार्य सुरू ठेवले व माझे वडील बाबा मला फक्त एकच मुलगा द्या असा योग मागत गेले व कार्य करत गेले. बघा सेवकांनो, माझ्या वडिलांचे शब्द बाबांनी ऐकले व ते पूर्ण केले. नंतर माझ्या आईला दिवस गेले. आई 5 महिन्यांची गरोदर होती. तेव्हा माझ्या वडिलांनी 41 दिवसांचे त्यागाचे कार्य घेण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर गरोदर स्त्रीला काही औषधे घेण्यास सांगत असतात, जेणेकरून होणारा बाळ सुदृढ व निरोगी व्हावा. परंतु माझ्या आईने त्यागाच्या कार्यात कुठलीही औषध घेतली नाही आणि 41 दिवसांचे त्यागाचे कार्य पण व्यवस्थित पार पडले व काही महिन्यांनी माझा जन्म झाला. माझी जन्म तारीख 14 सप्टेंबर 2003 ही आहे. नंतर मासिक 9 हवन कार्य सुद्धा व्यवस्थित पार पडले. माझ्या वडिलांनी बाबांना शब्द दिला होता की मला फक्त एकच मुलगा द्या आणि बाबांनी तो शब्द पूर्ण केला. अनेकात असताना मुलं व्हावे यासाठी माझ्या आई बाबांनी खूप धडपड केली, दवाखाने केले, देवी देवता पुंजले, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. परंतु मार्गात येताच काही वर्षातच माझा जन्म झाला. अशी ही महान भगवंत कृपा आहे. आज मला 15 वर्षे पूर्ण झाले, तरीही माझ्या आईवडिलांना दुसरा पुत्र झाला नाही. कारण वडिलांचा शब्द होता की मला एक मुलगा द्या व तो परमेश्वराने पूर्ण केला. आता आम्ही सुखी समाधानी जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. सेवक आयुष हरबाजी श्रावनकर. पत्ता मु. पो. रेवराल, ता. मौदा, जी. नागपूर. सेवक क्रमांक 14000. मार्गदर्शक स्व. श्री लक्ष्मणजी कडू. आताचे मार्गदर्शक श्री घनश्यामजी कडू. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.